प्रवीणभाई भोसले मित्रमंडळातर्फे आपल्या जिल्ह्यातील एक राजकीय व्यक्तिमत्व आणि माजी मंत्री प्रवीणभाई भोसले यांच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त, कारण खरं तर 75वी साजरी केली जाते, परंतु काही मिसकम्युनिकेशन म्हणा किंवा काय काही कारणास्तव आम्हाला ते गेल्या वर्षी करण्याऐवजी आम्ही आता यावर्षी करायच्या वेळेला लक्षात आलं की 75 पूर्ण झालेली आहे. त्यामुळे 75 वर्षपूर्वी म्हणजे अमृत महोत्सव वर्षपूर्तीनिमित्त आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं आहे RPDमध्येच नवरंग कलामंच या व्यासपीठावर. आणि त्यासाठी आपल्या संस्थांचे राजे हे त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लागतील आणि माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांतजी खलप हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून राहतील. अशा दृष्टिकोनातून आम्ही प्रवीणभाई भोसले मित्रमंडळातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तो पूर्णतया राजकारण विरहित अशा स्वरूपाचा केला जाईल यासाठी सगळ्याच पक्षातल्या लोकांना आम्ही आवाहन केलं. आता संजू परब, मनोज नाईक वगैरे ही मंडळी भाजपची कार्यक्रमानिमित्त सध्या गेलेली आहेत गुहागरला. आता आपल्या समक्षच आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पूर्वनियोजित त्यांचा कार्यक्रम असल्यामुळे ते उपस्थित राहू शकलेले नाहीत या आपल्या पत्रकार परिषदेला, पण तेही निमंत्रक या सदराखाली आहेत. अगदी मनीष दळवी जिल्हा बँकेचे संचालक तेही निमंत्रक म्हणून आहेत. आमच्यासोबत संदेश पारकर आहेत, बरीच मंडळी आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख काय करत नाही. म्हणजे थोडक्यात सर्वपक्षीय मंडळी आम्ही हा कार्यक्रम साजरा करायचं करतो आहोत. यामध्ये कुठलंही राजकारण किंवा राजकीय भाषणसुद्धा केलं जाणार नाही. शुभेच्छापर ज्यांना बोलायचं ते बोलतील, परंतु हा कार्यक्रम आम्ही 19 तारीखला RPDच्या या व्यासपीठावर संध्याकाळी 5:30 वाजता आयोजित करायचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्ताने प्रवीणभाई भोसलेंवर प्रेम करणारी, त्यांना आशीर्वाद देण्यासारख्या वयाच्या व्यक्तींसह ते शुभेच्छा देणाऱ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी उपस्थित राहून या सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहनसुद्धा या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्ही प्रवीणभाई भोसले मित्रमंडळातर्फे करतो आहोत. त्यामुळे आम्ही सगळ्या प्रमुख मंडळींना आणि जितकं जमेल तितका समाजातले जे कोणी घटक महत्त्वाचे आहेत त्या सगळ्यांना आम्ही निमंत्रण देणार. त्यामध्ये आम्ही अमक्याला देणार का, तमक्याला देणार का, अमक्याला देणार नाही का हा प्रश्नच नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये पूर्वीसुद्धा काम केलेली मंडळी आता शारीरिकदृष्ट्या समजा थोडीशी कमकुवत झाली असतील वयोमानाप्रमाणे, तरीसुद्धा आम्ही त्यांना बोलवणार. म्हणूनच मी शब्द वापरले, शुभाशीर्वाद देण्याची जेवढी त्यांची क्षमता असलेली, म्हणजे नक्कीच प्रवीणभाईंपेक्षा वयाने मोठे असणार, त्यांच्यासह अगदी यंग जनरेशनपर्यंत ज्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत असे शब्द मी मगाशी वापरले, त्याचं कारण ते आहे. त्यामुळे आम्ही